Solapur शहरातील वाहतूक व्यवस्थेसाठी महत्त्वाचा असलेला BhaiyaChowk परिसरातील रेल्वे ब्रीज आता पाडण्यात येणार आहे. मात्र या कामादरम्यान नागरिकांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी थेट रेल्वे अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिले आहेत. आज आयुक्तांनी शहरातील विविध विकास कामांची पाहणी करताना मध्य रेल्वेने मंडळ रेल प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्यासोबत विशेष बैठक घेतली. या बैठकीत पर्यायी चोपन्न मीटर रस्ता तात्काळ सुरू करण्याचे निर्देश आयुक्तांनी रेल्वेला दिले. आयुक्तांनी सांगितले की ब्रिज पाडण्यापूर्वी पर्यायी मार्ग सुरू केला नाही तर हजारो नागरिकांची वाहतूक विस्कळीत होईल, त्यामुळे हा रस्ता तात्काळ सुरू करा. त्याचबरोबर टिकेकरवाडी रेल्वे स्टेशनच्या विस्तार प्रकल्पाबाबतही महत्त्वाची चर्चा झाली. या स्टेशनला जोडणारा अप्रोच रोड कुमठागाव आणि होडशी रोडशी जोडण्यासाठी तातडीचे नियोजन करण्याचे आदेशही आयुक्तांना दिले. यानंतर आयुक्तांनी सहा कामना परिसरातील नाल्याचे खोलीकरण व रुंदीकरणाच्या कामाची पाहणी केली. या कामामुळे पावसाच्या पाण्याचा निचरा जलद होऊन घरांमध्ये व रस्त्यांवर पाणी साचण्याची समस्या मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे, अशी माहिती दिली आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित करण्यात आलेल्या ॲडव्हेंचर पार्कलाही आयुक्तांनी भेट दिली. पार्कमधील सुविधा, सुरक्षा व्यवस्था आणि स्वच्छतेची पाहणी करून पार्क स्वच्छ, आकर्षक आणि सुरक्षित ठेवण्यासाठी सातत्याने देखरेख ठेवा, अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. Press Media News साठी प्रतिनिधी सूरज पारवे, सोलापूर.